तू मिले जहाँ मेरा जहाँ है वहाँ, रौनकें सारी तुमसे ही। पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया, पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया.
गुपित त्याचं आणि माझं, भाग पहिला. स्थळ मुंबई. प्रिया, ए प्रिया, येतेस ना गं? चल लवकर, नाहीतर ती बया आपल्याला ओरडायची. सायली तिला आवाज देते. सायली, अगं तू हो पुढे, मी मागून येईल. अखिलला स्कूलला सोडेल आणि नंतर मी येईल, प्रिया म्हणते. प्रिया, अगं पण तुला माहिती आहे ना ती बाई किती डेंजर आहे, तरीसुद्धा तू? सायली बोलतच असते की हो ग, पण अखिलला सोडावं लागेल. तू जा ना पुढे, मी पटकन वेळेच्या आत येईल, बाय, प्रिया म्हणते. तर ही आहे प्रिया मराठे, आपल्या कथेची नायिका. दिसायला अतिशय सुंदर, मेहनती मुलगी होती. तिला आई वडील नव्हते. तिला एक छोटा भाऊ होता अखिल. तो एका पायाने अधू होता, म्हणून प्रियाच त्याचं सगळं करायची. प्रिया एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करायची. तिला पैसे कमावून भावाच्या पायाचं ऑपरेशन करायचं होतं. अशी आहे ही आपल्या कथेची नायिका. दीदी तू जा ना, मी जाईल ना माझं माझं, अखिल म्हणतो. हो, आता तू मला शिकवणार का? ती दोन्ही हात कमरेवर ठेवून बोलते. तसा तो हसतो, मग ती सुद्धा हसते. चल लवकर, उशीर होईल, ती बोलते. तसे दोघे निघून जातात. प्रिया अखिलला स्कूलमध्ये सोडून कामासाठी निघत असते. ओ गॉड, आज परत उशीर होणार. प्रिया चल लवकर, नाहीतर ती बाई तुला आज कच्चा खाऊन टाकेल. ती स्कूटीवर बसून निघते. ती स्कूटी जोरात पळवत हॉटेलमध्ये पोहोचते. बाप्पा वाचव. ती स्कूटी पार्क करते आणि घाईतच आत जाते. ती चेंज करायला जातच असते की तेवढ्यात, वा, फारच लवकर आलात प्रिया मॅडम. हॉटेल तुमचं आहे ना, त्यामुळे तुम्ही केव्हाही येऊ शकता. ए रमेश, खुर्ची आण रे मॅडमसाठी. एक मध्यमवर्गीय बाई प्रियाला बोलते. स सॉरी मॅडम, मी म्हणजे मला सॉरी मॅडम, यापुढे खरंच उशीर नाही होणार, सॉरी. प्रिया खाली मान घालत बोलते. What sorry? Hotel का तुझ्या बापाचं आहे का? जेव्हा वाटेल तेव्हा तू येणार, तुला जे वाटेल ते तू करणार. हे जे बाकीचे वेळेवर येतात ते मूर्ख आहेत का? आणि काय गं, जेव्हा जॉब मागायला आली होतीस तेव्हा मोठेपणाने बोलत होतीस वेळेवर येईल असं तसं, मग आता काय झालं? तुला नको आहे का ही नोकरी? तसं असेल तर सांग, इथे कामाचा पगार मिळतो, फुकटचा नाही, समजलं ना? ती बाई ओरडत बोलते.
सर्व कस्टमर प्रियाकडे बघत होते म्हणून प्रियाला खूपच अपमानित झाल्यासारखं वाटतं. सॉरी मॅडम, ही ही माझी शेवटची चूक असेल. Really sorry madam. Priya खाली मान घालून बोलते. ही शेवटची चूक. ह्यानंतर जर उशीर केलास तर जॉबवरून काढून टाकेल. जा, काम कर. ती बाई निघून जाते. प्रिया चेंज करून कामाला लागते तसं सायली तिच्याजवळ येते. जाऊ दे प्रियू, मनाला लावून नको घेऊ. तुला माहिती आहे ना ती बाई कशी आहे. सायली तिला धीर देते. हम्म. एवढंच बोलून ती कामाला लागते. सायलीही जाते. सॉरी बाळा, सगळ्यांसमोर तुला असं ओरडले, पण हे तुझ्यामुळेच करते मी. माझी लायकी नसताना तुझ्यावर ओरडले. I am really sorry पिल्लू. ती बाई थोड्या दूर अंतरावर उभं राहून काम करणाऱ्या प्रियाला बघते. एका अलिशान ऑफिससमोर एक शानदार कार येऊन थांबते. त्यासरशी बाहेर आलेल्या असलेला वॉचमन पटकन कारचा दरवाजा उघडतो आणि आतून एक व्यक्ती बाहेर येतो. The dashing, stylish, handsome असा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा मुलगा ॲटिट्यूडमध्ये चालत आत जातो. तो आत जाताच सर्व एम्प्लॉई उठून त्याला गुड मॉर्निंग विश करतात. तो तसा स्वतःच्या केबिनमध्ये जातो. तर हा आहे आपल्या कथेचा नायक युवराज पाटील, मोस्ट हँडसम बंदा, टॉप टेन बिझनेसमॅनपैकी एक. युवराज त्याच्या केबिनमध्ये काम करत असतो. तेवढ्यात केबिनचा दरवाजा नॉक होतो. May I come in sir? एक मुलगी विचारते. Yes, come in. युवराज लॅपटॉपवर बोटे चालवत बोलतो. सर, तुम्ही बोलावलं? ती मुलगी म्हणते. Yes miss Suji, I want to have a meeting. Call everyone in conference room immediately. तो ऑर्डर सोडतो. ये येस सर, ती बोलते आणि बाहेर जाते. थोड्याच वेळात सर्वजण कॉन्फरन्स रूममध्ये येतात. सगळ्यात कुजबूज चालू असते. जसाही टक टक आवाज येतो तसा पिनड्रॉप सायलेन्स होतो आणि सर्वांची नजर दरवाजाकडे वळते. युवराज ॲटिट्यूडने चालत येतो. तसे सर्वजण उभे राहतात. तो जाऊन हेड पर्सनच्या चेअरवर बसतो. तसे बाकीचे सर्वजण बसतात. Attention everyone, this is Rajendra Dubey, main head of R D company. Yuvraj एका व्यक्तीकडे हात दाखवत बोलतो. They are going to do the contract with our company and this contract is very important. So all of you work faithfully. I don't like messing up at work. Got it? तो कडक आवाजात बोलतो. थोडा वेळ थोडा वेळ सर्वजण कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलतात आणि बाहेर जातात. Thank you Mister Dubey. Yuvraj हात मिळवत बोलतो. मेन्शन not mister Patil, पण आपलं जसं ठरलंय तसंच व्हायला हवं. त्यासाठीच तर मी तुम्हाला माझी एटी पर्सेंटची पार्टनरशिप दिली आहे. मिस्टर दुबे बोलतात. येस येस मिस्टर दुबे, मला मा मला माहिती आहे, आहे माझ्या लक्षात. You don't worry. Okay? Yuvraj बोलतो. Yeah, see you, bye. आणि दुबे निघून जातात. पुढचा भाग उद्या पाहू.
तू मिले जहां मेरा जहां है वहां, रौनकें सारी तुमसे ही। पिया ओ रे पिया।
रे पिया रे पिया, पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया.